हा हा.
काय ते जनावर जसे त्यांना ते तरी बरे म्हणायचं, प्रामाणिक जीव प्राणी ते
हम्म. हा हा.
ते ते तरी समजा कमीत कमी त्यांना डोळ्यातून बोलता जरी नाही आलं तर डोळ्यातून अश्रू येते त्यांच्या.
हा हा.
हम्म वाईट प्रसंगात, चांगल्या प्रसंगात, किंवा कमीत कमी ते शेपूट हलवितेत, कान हलवितेत, बरोबर का?
हम्म. हा हा.
ते माणसाचं काय आहे, तिथं मनच हलत नाही त्याचं, ते बाकीचं काय हल हलतंय ते.
बरोबर. <laughs> जनावरांपेक्षा माणसाची अवस्था वाईट आहे.
बेकार आहे, बेकार.
हम्म. जनावरांचं काय विश्व तेवढंच असतं समजा, जेवढं आहे तेवढंच ते.
माणसाचं विश्व काय आता?
हा ना.
माणसाचं विश्व संपलेलं, मागं संपलं. जुनी माणसं गेली, माणसं ती माणसं गेली, त्या माणूस नावाचा प्राणी संपला.
बरोबर.
जुन्या पिढ्या ज्या दिवशी संपल्या का त्या दिवशी पृथ्वीवरचा माणूस नावाचा प्राणी संपला.
हम्म. हम्म.
काय आता जे
आता ही नुसती नुसती धावपळ सुरू आहे, कशाची धावपळ आहे तेच नाही.
नाही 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 पण प्रश्न काय आहे माहिती का, तिथे कशासाठी पळतो आपण ते माहित नाही या लोकांना.
हम्म. हा ना.
अवघड आहे.
हम्म.
माझ्या मनात तर रोज सकाळ संध्याकाळ असे वेगवेगळे विचार येतात.
हा
आता ते काय सगळे समजा आपण काय वही पेन घेऊन फिरत नाहीत कुठं ते असं लिहून ठेवायला.
हा. हम्म.
आणि मग ते काय होतं की त्या त्या क्षणाला ते येतात आणि निघून जातात विचार.
फोन करून सांगायचं मला.
म्हणजे जेवढे विचार येते तर तेवढे काय होतं की लय झालं एखाद दुसरा विचार असा लक्षात राहतो किंवा कागदावर येतो, बाकीचे निघून जातात.
<laughs> हा हा. बरोबर आहे.
हम्म.
नाही, तसं होतं बऱ्याच जण माझ्या बाबतीत होतं तसं.
हो.
हम्म. तुम्हाला समजा जास्त कनेक्ट तुम्ही जरा ना,
हा,
तुम्ही जरा ह्याच्याशी जास्त कनेक्ट आहेत या विषयाशी.
कनेक्ट म्हणजे आता ते काय सतत म्हणजे ही आजूबाजूची परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला थोडस काय म्हणते त्याला मन विचलित होतं थोडस, त्याच्यामुळं मग ते त्या गोष्टींना विचार विचार करायला लागतो आपण.
हम्म. हा हा. हा हो.
कारण कारण कसं आहे माहितीये का की आता परवा का परवा दिवशी झाडाला पाणी देण्यासाठी गावाकडे गेलतो मी डोंगरावरती.
हा.
तर ते डोंगरावर पाणी देत असताना गावाच्या कुठल्या तरी कोपऱ्यावरती मशीन चालू होत्या, जेसीबी.
हम्म. हा हा.
काही ठिकाणी एक म्हणजे काही जेसीबीचा आवाज येत होता, काही तसले ते आवाज घेणारे ट्रॅक्टर, विहिरी पडणारे ट्रॅक्टरचा आवाज येत होता.
हा हा. हा
तर ते नाही का वाजत मशीन, ते माझं पा झाडाला पाणी देण्यात मनच लागलं नाही.
हा. हा ना. असं आहे का?
काय ते इतके आवाज म्हणजे घोंगावत होते ना कानावरती, त्या सगळ्या खडकाचा फुफाटा झालाय तरी लोक त्याच्यावरतीच बोळ पाडतात,
हा, हा, हा. बरोबर आहे.
त्याच्यावरती लाखो रुपये घालतात.
हम्म.
आणि सरकार पण काय होत करतं माहिती का की त्या झा विहिरी खोदायला त्याला पाणी लागतंय का नाही लागतंय ह्याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु ते हे देतात काय म्हणतात त्याला अनुदान, विहीर खोदायला अनुदान, आणि शेतकरी खोदीत बसतात.
हा. बरोबर आहे. हा. पण त्या विहिरीने उलट जलसाठा वाढतो ना वाटतं.
अहो जलसाठा वाढायला जमिनीत पाणी मुरलं तर वाढल ना.
बरोबर आहे.
खालीून काय निसर्गाने तुमच्यासाठी पाईपलाईन करून ठेवल्यात का काय, काय प्रत्येक विहिरीमध्ये पाणी येईल म्हणून?
हा. बरोबर आहे.
हा, पाण्याची गरज कधी आहे?
हम्म.
उन्हाळ्यामध्ये,
हा.
बरोबर. पावसाळ्यात तर विहिरी समजा रानातलं पाणी जाऊन लगेच भरतात पावसाळ्यामध्ये, पण उन्हाळ्यात पाणी विहिरीला राहतच नाही ना कुठल्या.
हा, बरोबर. नाही ना.
मग खाली पाणीच जात नाही मग जमिनीतून.
हम्म.
हम्म. आता मला सांगा की एका गावामध्ये समजा दहा विहिरी शासनाने दिल्या
हा हा.
बरं का, तर साधारणतः आता किती साडेचार लाख रुपये भेटते एका विहिरीला.
हा. हा, साडे हम्म.
किती झाले? पंचेचाळीस लाख रुपये झाले.
हम्म.
म्हणजे पंचेचाळीस लाख रुपये शेतकऱ्याला दिले विहीर खोदायला,
हा.
बरोबर.
हम्म.
आता ते त्याच्यातून त्याचा एक व्यक्तिगत फायदा झाला.
हम्म.
बरं, फायदा झाला तर ते विहिरीत पाणी आलं तर फायदा, नाही आला तर गेले पंचेचाळीस लाख रुपये एका गावात.
बरोबर आहे. हा हा.
दहा विहिरीचे पकडलेत आपण, बरं का.
बरोबर आहे.
आता वैयक्तिक काही जण समजा शासनाच्या अनुदानाची वाट न बघता मग ते रोजगार हमीचे कुटाने न करता स्वतः वैयक्तिक खोदतात,
हा, काही ते तसे बी करणार आहेत ना.
तसे तसे धरू.
हम्म.
साधारणतः दरवर्षी गावामध्ये खाजगी आणि शासनाच्या विहिरी आणि काही प्रायव्हेट बोर असं जर पकडलं तर तुम्ही आर्थिक जर त्याचा गणित जर केलं तर दरवर्षी एका गावामध्ये साधारणतः नव्वद लाख ते एक कोटी रुपये पाणी मिळविण्यासाठी लोक खर्च करतात,
हम्म. हम्म. बरोबर आहे.
बरोबर.
हम्म.
आता मला सांगा की एका गावातून ओढे आणि नद्या किती जातात?
अं, पाच सहा वडीत असते तर ना, एक एक नद्या, काही गावात दोन नद्या.
डोंगरातलं गाव असलं तर दोन चार वगळी असतात, एक दोन नद्या असतात.
हा. हा ना, वडे.
सपईचं सपईचं गाव असलं तर एकच वाडा असतो, बरोबर.
हम्म. आणि आमच्या गावात दोन तीन चार वडे आहेत मोठाले चांगली.
हा बरं ठीक आहे, तीन चार ओढे येतं, बरोबर. आता बिगर शासनाचं बरं का, त्याच्यावरती जर बंधारा टाकायचं म्हटलं,
हम्म. हम्म.
कारण गावातून जाणारी गाव नदी किती फूट रुंदीचं पात्र असतं तिचं? छोटी जर नदी असली तर तिचं साधारणतः वीस फूट रुंदीचं पात्र असतं.
हा हा.
वगळ असली तर ते साधारणतः सात फूट ते आठ फुटीचा फुटाचं असतं रुंदीचं.
हा, दहा फूट.
आणि मोठी नदी असली तर तिचं पात्र असतं ऐंशी फुटाचं, सत्तर ऐंशी फुटाचं पात्र रुंद असतं, बरोबर, गाव नद्याचं.
हम्म. हा हा. हम्म.
त्याच्यापेक्षा मोठ्या नद्या नसतात,
बरोबर आहे.
बरोबर.
हम्म.
आता मला सांगा की त्याच्यावरती एक समजा चार फूट उंचीचं पाणी थोपिण्यासाठी फक्त बरं का एक बंधारा जर इमानदारीने केला
हम्म. हा हा.
ऐंशी फूट लांबीचा,
हम्म.
तर तो दहा बारा लाखात होतो.
हम्म. हम्म.
किती? दहा बारा.
हम्म.
छोट्या गा वगळी जर तुंबायच्या म्हणल्या तर दोन तीन लाखात.
हा बरोबर.
मग एक कोटी रुपयात किती झाल्या? मोठ्या नदी
इमानदारी इमानदारीने केल्यावर लय होते, पण शासन त्याला बी काय.
नाही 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 शासनाचं द्यावे सोडून शासनाला काय करायचं?
हम्म.
शासन जिथं पैसे भेटतील तिथंच कामं टाकतं, जिथं कमिशन भेटेल तिथंच ते तुमचे बंधारे टाकील.
हा ना, बंधारे टाकते आणि खालून पाणी निघून जाते असलं होतं.
कारण शासनाला आधी गुत्तेदार पाहिजे, लोक नाही पाहिजे. गुत्तेदारच्या माध्यमातून शासन पैसे देतं.
हम्म.
मग तिथं तुम्ही जरी स्वतः मोठ्या नदीवरती एक एकाच मोठ्या नदीवरती दहा जरी बंधारे केले तर एक कोटी रुपयामध्ये दहा बंधारे होते.
हम्म.
दहा बंधारे झाले तर तुमच्या गावामध्ये पाणी किती मुरण आणि किती साठल? म्हणजे हायत त्या नद्यांना विहिरींना भरपूर पाणी येईल ना,
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
मग त्याच्यामुळं त्या एकाच वर्षाच्या तेवढ्या पैशामध्ये तेवढं काम मोठं होतंय.
हम्म.
पुन्हा काही गरज काय नाही तुम्हाला करायची. फार झालं तर दरवर्षी तुम्ही लय नका करू, एकच करा.
बरोबर. हम्म.
दोन चार वर्षात तुमचं गाव पाणीदार होते.
बरोबर.
जास्त पैसे खर्च केले, गावातल्या लोकांचं एकमत असलं तर एका वर्षात गाव पाणीदार.
हा हा.
पण इथं सगळ्या गावाचं भलं करून करायची इच्छा कुठं कुणाला आहे?
हा,
लोकायला नाही, शासनाला नाही आणि माणसाला नाही.
बरोबर आहे.
ज्याला गरज आहे त्यालाच नाही, तर आपण काय करायचं?
बरोबर आहे. हम्म.
लोक आपापल्या पुरतं बघत आहेत.
हो ना.
काय
हम्म.
आपल्याला पाणी मिळालं तर चांगली गोष्ट आहे, दुसऱ्याला पाणी नाही मिळालं तर लय आनंद आहे.
हो ना, आपलं भागलं बास, बाकी काय नाही.
बस. हा, आता पहिलं गावामध्ये गाव किती जरी मोठं असलं तर एकच आड असायचा.
हा.
त्या आडावर सगळं गाव पाणी भरीत होतं.
हम्म.
भरीत होतं का नाही?
बरोबर आहे.
सगळे तिथं जात होते का नाही आपापला पोहरा पोहरा घेऊन, घागर घेऊन?
हा हा. हम्म.
ते पाणी आणण्यास सुद्धा आनंद होता आणि पाणी आडातून काढण्यास सुद्धा आनंद होता.
बरोबर आहे.
हम्म आता कोणी जात नाही त्या आडावर पाणी आणायला.
बरोबर.
आता प्रत्येकाच्या दारात बोर आहे.
हा हा.
काय उलट कसं आहे माहिती का, की आपल्या बोरचं पाणी गेलं आणि दुसऱ्याच्या घरी जर पाणी भरायला जायचं म्हटलं किंवा त्याच्याकडून चार जर हांडे आणायचे आणले आणायचे म्हटलं तर इतका प्रचंड अपमान वाटतो आता, बर का.
बरोबर. हम्म. हो. <laughs> खरं आहे.
आणि म्हणजे पाणी जो पाणी घेतोय त्याला अपमान तर वाटतोच, पण ज्याच्या हितून पाणी घ्यायचंय काय त्याला सुद्धा म्हणजे आनंद वाटत नाही की आपला जवळचा माणूस आपल्याकडे पाणी मागायसाठी आलाय.
बरोबर आहे. हा.
त्याला उलट तिरस्कार वाटतो की अरे हे जी काय लायकी आता ह्याच्याकडे पाणी घ्या, बोर घ्या सुद्धा सुद्धा पैसे नाहीत.
हा, नाही वाटत नाही. <laughs> नाही खरं मी आज-
म्हणजे इतक्या तुच्छतेने इतक्या तुच्छतेने त्याला बघतो ना काय.
नाही, मी स्वतः अनुभव घेतला, तुम्ही जे बोललात का, मी अनुभव घेतला या गोष्टीचा.
हा, मग मला सांगा, कशाचं पापन कशाचं पुण्य करायला लागले?
<laughs>
तुमच्याच्यानंच शेजाऱ्याची तहान भागून व्हायना आणि तुम्ही चालले पुण्य मिळवायला पैसे वा काय उधळून, त्या देवाला जा, त्या देवाला जा, ह्या नदीत आंघोळ कर, त्या नदीत आंघोळ कर.
बरोबर आहे.
हा,
बरोबर आहे.
जिथं तुमचे मन कोरडे पडलेत आणि तुम्ही
अरे तुकाराम महाराज म्हणतात, पाप गेल्याची काय खूण नाही पालटले अवगुण.
मग काय
तुमचे अवगुण तसेच आहेत आणि कुठं पाप गेलं तुमचं तीर्थंकर.
अवगुण वाढलेत लोकांमध्ये जास्त. अशी परिस्थिती आहे सगळी.
हम्म.
आता तुम्ही फोन करायच्या अगोदर एक घंटा अगोदर एक एक जणाचा दिल्ली दिल्लीवरून आलता फोन.
असं आहे का?
हा, ते गावाकडे चला म्हणून एक व्हिडिओ नाही का टाकलेला,
हम्म. हा हा.
त्या ते व्हिडिओ बघितल्यानंतर त्याचं ते कन्हाळूपणा जे आहे प्रेम उतू आलं गावाविषयी.
हा हा हा.
त्याला वाटलं अरे आपण पण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हम्म,
मग ते म्हणला साहेब म्हणला आता मी पण गावाकडे जातो म्हणला, आता गावाकडचे चार दोन पोरं म्हणले हाताशी धरून चांगलं काहीतरी गावात काम करावं अशी माझी इच्छा आहे म्हणलं.
हम्म.
आता
नाही, श- शहरात हे बरं का समजा एक बाकी शिक्षणाची एक सोय, शिक्षणाची सोय, दुसरं कोणती सोय समजा.
दुसरी नाही सोय.
हा, शिक्षणाची फक्त पोराची म्हणजे वेळच्या वेळेला.
हम्म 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 बरोबर.
हा, नाही तर किती आता मी वर गच्चीवर आहे तर किती भारी वाटतंय एकदम गार हवा.
हो,
पाठीमागे सगळं रान, हजार एकर रान आपलं नसलं तरी लो- रान तर आहे ना, हवा तर आपली तरी.
ते रान कोणाचं कसा ना हवा कोणाचीच नाही ना.
हा
हा, हवा सगळ्यालाच आहे. ज्याला ज्याचं रान नाही त्याला हवा भेटते, ज्याचं घर नाही त्याला भेटती.
हा ना.
ती मोकळी हवा गावाकडे भेटते चांगली.
आपलं लय भारी, समोर रोड, पाठीमागे रान सगळं, जिथवर नजर जाईल तिथपर्यंत.
हा, बरोबर आहे. आम्ही तर उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे गेलोत का नाही, असं रानामध्ये लांब लचक असे घोंगड्या हातरायचो.
हम्म, हम्म,
आणि मग आमच्या भावकीतले जेवढे जेवढे लहान लेकरं आहेत का ते माझ्यासोबत झोपायला यायचे रानात.
हम्म,
कमीत कमी वीस बावीस पोरं बसाय लाईनीने झोपायचो
हम्म.
काय.
हा
आणि त्यावेळेस काय लाईट वगैरे काय रानात गरज नव्हती पहिली.
हा हा.
मग आपलं गप्पा मारायच्या, गोष्टी सांगायच्या बरं का.
हम्म, हम्म, हम्म.
दहा अकरा वाजूस तर ती लोंबपाट खेळायचं.
हा.
म्हणजे धिंग जेवण केल्यानंतर असं धिंगाणा चालायचं फार सगळं झिरो जिरेपर्यंत.
हम्म, हम्म. हा हा.
आणि मग सांगा कंटाळा आला की मग त्या हांतरुणावर जाऊन झोपायचं.
हम्म.
माती गार पडलेली असायची, वरून गार थंड हवा दहा अकरा अकराच्या नंतर सुरू व्हायची.
हा हा.
हा, मग नुसतं आपला आभाळाकडे असं चांदण्या बघत बघत चंद्र बघत बघत कव्हा झोप लागायची कळतच नव्हतं कळत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
इतकी गाढ झोप यायची, थेट सकाळी सहालाच उठायचो आम्ही.
हा हा.
ते असे ते ते जे दिवस होते का नाही असे मुक्त गार हवेमध्ये उन्हाळ्याच्या मोकळ्या वातावरणात झोपायचे, खेळायचे.
हा ना, इथं सध्या वर
आता कोणी रानात झोप, नवीन पोर आहेत का कोणी रानात झोपत नाहीत.
बर का.
नाही, पहिलं मी बी आम्ही अं, रानात जायचो ना झोपायला आला उन्हाळ्यात.
हो हो
ढेकळं आपलं रान नांगरलेलं असायचं, ते ढेकळं थोडे साफ करायचे झोपाय पुरतं, तेवढ्या जागेपुरतं.
हो, बरोबर आहे.
त्या जाणी आपलं खुशाल जागाला असायची, बैल बांधलेले, आपलं खुशाल झोपायचं ना, भीती साप यायची भीती ना काय ह्याची भीती.
हम्म. नाही नाही, ते अहो कशाचं हांतरून आणि कशाचं पांघरून. आता पोरं जेवायला बसायचं म्हणलं तर खाली चांगली चटई लागती, काय झोपायचं म्हणलं तर चांगलं जाडजूड त्यांना अंथरूण लागतं, गादी लागती. त्याशिवाय म्हणजे त्यांची झोपायची मनस्थितीच होत नाही. म्हणजे अगोदर त्यांच्या डोक्यात सेट झालेलं असतं की हे असलं तर आपल्याला झोप येईल काय.
हा, बरोबर आहे. हम्म.
हा, त्यावेळेस का असलं काही मनात येतच नव्हतं ना.
आम्ही
कारण जसं जसं माणसाला जितकं जास्त दिसायला लागतं का नाही तितकं त्याचं मानसिक संतुलन बिघडत राहतं.
हम्म. हम्म.
तसं पहिलं होतं.
नाही, मच्छर एक झाले, मच्छरदाणी एक लावत असतो मी फक्त, दुसरं काही नाही मच्छरमुळं.
ह्याचे मच्छर येत आमच्याकडे नाही रानात मच्छर
नाही, खेडेगावाने आता मच्छर झालेत ना.
झालेत.
हा, हे म्हणजे असे शहरा इतके नाहीत समजा.
हा, पण ते गावात झाले, रानामध्ये कुठले असणार आहेत?
नाही राहणार कुठं बी मच्छर थोडेफार, म्हणजे आती नसतात, पण आती म्हणजे असलं घोंगावून नसतं, पण हे असं एखादा एखादा असे.
हा हा, एखादा हा हा हा. काय आता ते मच्छर बी माणसासारखे झालेत.
हा हा हा.
माणसं जसे रक्त प्यायला लागले तसं मच्छर बी पितेत.
हम्म.
जिथं माणूस जाईल तिथं त्याच्या मागच जाते ते. त्यांना माहिती आहे आता हे माणसासारखा शिकारी माणूस आपल्या आयुष्यात आला म्हणजे आता आपली पण शिकार चांगलीच होती.
हा हा.
काय
हम्म.
जसा माणूस वागल तसं आजूबाजूचे बारकाले जीवजंतू वागत आहेत.
हम्म.
काय का नाही,
पण हे माणसाचा हव्यास आता कुठपर्यंत जाईल?
अनलिमिटेड, त्याचा काय विचारच करायचा नाही.
<laughs> ते पर्यावरण, ते देवगिरीचं किल्ला ते किती हे ते जळलं ते काय.
ते तर लय भयानक आहे.
हा ना.
काय इतक्या वर्षाचा तो ठेवा, आतापर्यंत कधी आग लागली नाही तिथं, आणि डायरेक्ट किल्ल्याच्या बुडाला तुम्ही आग लावताय म्हणजे किती मूर्ख नालायक माणसं आहे ते.
हम्म. हा ना. हा ना, कोणतरी सिगरेट ओढून हे केलं जणू ते काढे काय.
हा, सिगरेट का परिस्थिती आता कशी आहे माहिती तुम्हाला सांगतो.
हम्म.
तुम्ही नुसता दगडावर दगड जरी हाणला ना तर ठिणग्या पडत्याला, आता इतकी उष्णता आहे गरम झालेली.
हा ना, उष्णता भयानक.
आणि तिथं तर तुम्ही सिगरेट म्हणा किंवा छोटासा बारीक ठिणगी जरी पडली तर ती मोठी पेट घेते.
हम्म.
दुपारच्याला उष्णतेची लाट एवढी भया भयानक आहे, एक मिनिट माणूस उभा राहिला तर त्याचे डोळे पांढरे होते.
हम्म. हा ना, पण याला प्रतिबंधात्मक म्हणून शासन बी काही करीत नाही ना.
शासन काय करतंय, शासनाला शासनाचीच आग विझवीन व्हाय ना, तर ती दुसरी बाहेरची आग का विझवायचं?
<laughs> बरोबर आहे.
हा काय
किती सागवानाच्या लाकडाचं बांधकाम होतं जणू. मी मी काय नव्हता पाहिला किल्ला, तुम्ही पाहिला होता का नाही?
हो, बघितला होता ना.
भारी किल्ला होता का?
हो,
सगळा जळाला नंतर अवघड झाला तुम्हाला इथं.
सगळा जळाला नसल पण तेच असं ना.
हम्म. लय मोठी आग होती तिथं. हम्म.
नाही किती आता ते संपलंच ना.
हा ना.
खरं म्हणजे कसं आहे माहिती तुम्हाला सांगतो,
डोंगरात जे झाडं लाप लावतात लोक, ते असं जर उन्हाळ्यात जर वन येऊन हे व्हायला लागल्यावर कसं.
काय माहिती का तुम्हाला सांगतो, ज्या परिसरामध्ये आग लागती किंवा लावली जाते बर का, त्याचे दोनच कारण आहेत.
हम्म. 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 हम्म.
एक तर दारू सिगरेट पिणारे रिकाम टेकडे लोक बर का.
हा हा. हम्म.
दुसरी गोष्ट त्या परिसरातले शेतकरी.
हम्म.
आता हे रिकाम टेकडे जे लोक आहेत का नाही बर का, हे सापडला का नाही काय की हे बदा बदा हाणायला तर पाहिजेतच, पण ह्यांच्यासाठी चार दोन वर्षाची शिक्षेची तरतूद सुद्धा पाहिजे.
हा हा. हम्म. हम्म. <laughs> तुम्ही म्हणले होते त्या व्हिडिओ मध्ये वाटतं उबाळ्यासोबत.
हा हो, म्हणलं होतं, कारण शिक्षा पाहिजे ना. कारण कसं आहे माहिती का, जसा समाज आता क्लिष्ट होत चाललाय तसे कायदे सुद्धा तुम्हाला तितके स्ट्रॉंग बनवावे लागतील ना.
हा बरोबर आहे.
त्या बारीक बारीक गोष्टी विचार केला गेला पाहिजे ना की कशाची आवश्यकता आपल्याला, काय करण्याची गरज आहे.
बरोबर. हम्म.
हम्म म्हणजे भविष्यामध्ये किती भयानक आणि अडचणीचे प्रश्न निर्माण होऊ शकते ते, याचा पुढचा विचार करून तुम्हाला कायदे सुद्धा बनवावे लागतील, तशी लोकव्यवस्था बनवावी लागेल, त्याला प्रतिबंध घालणारी काय म्हणते प्रशासकीय यंत्रणा उभी करावी लागेल काय.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ते तसे ते एक लोक. आणि पहिली गोष्ट तिथं दारू पिणारे किंवा सिगरेट घेऊन जाणार आहेत का, हे म्हणजे निव्वळ म्हणजे अट्टल गुन्हेगार म्हणून नोंदवले गेले पाहिजेत.
हा हा. बरोबर आहे.
कारण पर्यावरणाच्या सान्निध्यात जाणारे मौज मजा करण्यासाठी हे लोक, कारण त्यांच्या एका चुकीमुळं म्हणजे इतक्या कष्टाने उभं राहिलेलं झाडं जाते, गवत जाते, त्यातले प्राणी जाते, असंख्य जीवांची हत्या होती ती एका माणसामुळं.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हा ना. हा ना.
मग त्या वादाचा दोष त्याच्यावर आला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, जे ते मूर्ख लोक आहेत काही शेतकऱ्यांचे बरं का, ते उन्हाळ्याच्या दिवसात काय करते तर बांधावरचं गवत जाळून टाकते, बरोबर, किंवा शेतातलं काडी कचरा जाळून टाकते.
हम्म. हम्म. हा. सगळे शेतकरी करतात मग.
हा नाही, कसं आहे माहिती का, पूर्वी नव्हते ना करीत,
पूर्वी नव्हते करीत म्हणजे दहा दहा पाच वर्षात जास्त नेले बरं का ते.
का करायला लागले, त्यांना कंटाळा आहे ना ते कचरा गोळा करायचा.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट त्यांची अल्पबुद्धी बी तेवढीच आहे की ह्या काडी कचऱ्यापासून खत तयार होतं हे त्यांना माहितच नाही ना, त्यांना शिकवलंच नाही कुणी.
हा ना. आणि
हे काय म्हणते ते रोजाचा महिना आला आणि ते नवा मुसलमान झाला, तसले हे शेतकरी आहेत हे.
दुसरी आता एक ती पद्धत पडली, लोक लोक एक एक शेतकरी दुसऱ्याला विचारतो, अरे जा जाळाजाळी केली का नाही. <laughs> ही एक पर रूढी परंपरा कशी असते तशी एक रूढी परंपरा निर्माण झाली.
हो ना मग बरं बरं दुसरी गोष्ट, ह्यो काय करतो, काडी लावतो बांधाला त्या कचऱ्याला आणि निवांत निघून जातो घरी.
हा ना. बरोबर आहे.
मग ते कोणाचं शेजाऱ्याचं शेत पिटू, कोणाची बाग पिटू, कोणाचा कोटा पिटू, काही बघत नाही.
हा ना. हा.
काय हे हे जे आहेस ना, तुम्हाला सांगतो, गुडघ्यात मेंदू असलेले लोक, त्यांना आकलीचा पत्ता नाही बर का.
हम्म. मागचा पुढचा विचारच नाही त्यांना समजा.
नाही नाही, हे पहिले गाठायला पाहिजे.
हा.
काय हे खूप वाईट परिस्थिती आहे.
हम्म.
अहो तुम्हाला सांगतो, बीडमध्ये आता तुम्हाला मला तर रोज बर का आता काय म्हणते ते अग्निशामकची गाडी असते ना, घंटी वाजवी जाणारी, दिवसातून एकदा का होईना गाडी पळायला आवाज येतो मला.
हम्म. हा.
म्हणजे याचा अर्थ हा
पोळाल्याला पोळाल्याला
म्हणजे ते गाडीची घंटी, कारण इमर्जन्सीला ती घंटी वाजवीत पळते ना गाडी अग्निशामक दलाची, मग ते कुठतरी काहीतरी अशी घटना झाल्यावरच पळते ना आग लागल्यावर.
हा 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 हा. बरोबर आहे. हा हा.
तर ती मला रोज ऐकायला येते दिवसभरात, कधी संध्याकाळी कधी दुपारी, म्हणजे दुपारच्या नंतर तर हमखास.
हा. असं आहे का?
हो,
हा बाबा अवघड आहे.
म्हणजे ह्या घटना एवढ्या होत्यात आहे, म्हणजे त्यातल्या काही समजा उजेडात येतात आहे, काही समजा येत पण नाहीत.
हम्म. बरोबर आहे.
हम्म, म्हणजे याचा अर्थ रोज कुठं ना कुठं आग लागती.
बरोबर आहे.
हा, हे आग लावे लोक आहेत का, हे ह्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
हम्म,
आणि ह्या विषयावर कोणाचं लक्षच नाही.
नाही ना,
हो ना.
लोकांना कसं बरं का, लोकांना स्वतःच मरण उद्या आहे.
हम्म.
आज आज जरी म्हणलं ना तर ते त्याला त्याचं काही वाटत नाही.
<laughs>
<laughs> आलं लक्षात?
हा.